हा गोंधळ का आणि कशासाठी माझ्या या आई साहेबाचा घालायचा आहे? तर संत सांगतात, कलियुगात नास्तिक पंथ बोकळला फार, देवादिकांच्या कल्पना झूट म्हणती नारी आणि नर, त्यांना करतो सरळ सवाल, मग कशा करता वसवले पंढरपूर अनुभव घ्यावा. आणि या तुकाईला आणि या यमाई मातेला आपण हाक मारायची आहे की आई एकदा प्रेमाने यावे, विठामाई तुकामाई यमाई आई, घे दो दोनो चरण सर्वनाम सख्या नामा. म्हणून या चाललेल्या गोंधळाला त्या जगदंबेला गोंधळी कशा रूपानं बोलवतोय, त्याआधी गोंधळातलं सगळ्यात प्रमुख वाद्य तो म्हणजे संबळ. त्या संबळाचा तुकडा आपण फक्त ऐकूया, तो कसा वाजतो ऐकूया. पारंपरिक संबळ. टाळी टाळी टाळी. आई राधा उधे उधे, बोल तुकाई माते की, बोल यमाई माते की. तर या चाललेल्या गोंधळाला सर्वप्रथम गण नमावा लागेल, कारण की लग्न म्हणलं की गण आलं, बारसं म्हणलं की गण पूजावा लागतो, लहान मुलगा शाळेत पाठवायचा म्हणला की गणेशाची पूजा करावी लागते. त्यामुळे गोंधळी गातो, यमन वाजवा. वा वा वा. आणि पहिला मी गण गाईला, आणि पहिला मी गण गाईला गाईला त्या तुळजापूरच्या अंबाबाईला बाईला, पहिला मी गण गाईला
गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला, बाईला.
पहिला मी गण गाईला
गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
आणि पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
बाईला पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. बाईला पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
आणि पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला बाईला.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. बाईला पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
पहिला मी गण गाऊ कुणाला तुळजापूरच्या त्या. आपण या चाललेल्या गोंधळाला पहिला कुणाला बोलवायचं आहे? पहिला मी गण गाऊ कुणाला तुळजापूरच्या त्या तुळाई देवीला.
तुळजापूरच्या त्या तुळाई देवीला, तुळजापूरच्या त्या तुळाई देवीला.
दुसरा मी गण गाऊ कुणाला सांगलीच्या त्या गणरायाला.
सांगलीच्या त्या गणरायाला, सांगलीच्या त्या गणरायाला.
तिसरा मी गण गाऊ कुणाला, तिसरा मी गण गाऊ कुणाला राशीनच्या त्या तुकाई देवीला.
राजांच्या त्या तुकाई देवीला, राजांच्या त्या तुकाई देवीला.
चौथा मी गण गाऊ कुणाला, चौथा मी गण गाऊ कुणाला राशीनच्या त्या यमाई देवीला.
राजांच्या त्या यमाई देवीला, राजांच्या त्या यमाई देवीला.
पहिला मी गण गाईला गाईला जेजुरीच्या खंडेरायाला राया. पाचवा मी गण गाऊ कुणाला, पाचवा मी गण गाऊ कुणाला, पाचवा मी गण गण, पाचवा मी गण गाव कुणाला, पाचवा मी गण गाव कुणाला, कोल्हापूरच्या त्या अंबाबाईला, वणीच्या त्या सप्तशृंगीला, अखेरचा गण गाव कुणाला, अखेरचा गण गाव कुणाला, आळंदीच्या त्या ज्ञानेश्वराला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला बाईला. आई राधा उदे. सर्व देवी देवतांचं आगमन, सर्व गण नमून झालेले आहेत. आणि याच्यानंतर गोंधळी गातोय की Ambabai laad laad ग, आणि अंबाबाई या गावामध्ये हे जागृत देवस्थान आहे हे समजलं म्हणून शाहिराला गाव असं वाटलं की पाना पानात चाललेला कार्यक्रम कुणा कुणाला आवडतो त्यांनी जरा टाळ्या वाजवा बरं, म्हणजे सगळ्यांना आवडतोय.
वा गोंधळी बाबा.
म्हणून या शाहिराला काय वाटलं, पाना पानात पाना पानात पानात पाना पानात ए देवी तुकाई माई, की पाना पानात तुकाई तुझं नाव ग, मला दिसत या राशीन गाव ग, मला दिसत या. आता तुम्ही म्हणायचंय गोंधळाचा शेवट आहे, मला दिसत या राशीन ग. इकडच्या अंधारातल्या बायकांचा माझ्या आयांचा का उपवास आहे का? तुम्ही बी म्हणा आई चालेल, पोटाला तू काही आहे. हा, मला दिसत या राशीन गाव ग. थांबा, आता आपण काय करूया, मजा एक करूया, एक मजा करूया. ह्या बाजूची वेगळी आणि ह्या बाजूची वेगळी, आपण सर्व एकच आहे, पण कुणाचा ताकदीनं आवाज येतोय बघूया. पहिला पुरुष म्हणतील ना. हा, मला दिसत या राशीन गाव ग, मला दिसत या राशीन गाव ग. आता बघा, मला दिसत या राशीन गाव ग,
वा वा.
पाना पानात रेणू तुझं नाव ग. वा वा. आता सगळे पाना पानात रेणू तुझं नाव ग. मला दिसत यारा आणि Ambabai laad laad ye g, काग धरिलास राग, धरिलास राग. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो बाई बाई.
तुझ्यासाठी मी आलो बाई बाई, तुझ्यासाठी मी आलो बाई बाई.
तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो बाई बाई.
तुझ्यासाठी मी आलो बाई बाई.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग. तर तुम्हाला जगदंबा जर का बघायची असेल तर गोंधळाच्या शेवटी सांगतो, त्या जगदंबेचा अवतार कुणामध्ये बघा. या मूर्तीमध्ये ज्योतस्वरूप जगदंबा आहे, पण आपल्या पोटाला येणारी मुलगी म्हणजे आपली जगदंबा आहे. घरात असणारी आपली आई म्हणजे जगदंबा आहे. घरामध्ये असणारी आपली बहीण म्हणजे जगदंबा आहे. त्या जगदंबेचं रक्षण करा, तुमचं कुलदैवत जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. दादा, तुम्हाला युवक वर्गाला सांगणार, एक वेळ पंढरीला नाही जाता आलं तरी चालेल, पण बापूरूपी विठ्ठलाला आणि आईरूपी रुक्मिणीच्या रोज पाया पडा आणि त्याची पूजा करा. विठ्ठल तुमच्या घरामध्ये नांदेल. म्हणून तू ग पुढं पुढं की तू काय रेणू आई, तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या माग, का ग धरिला सरा. तुला सोन्यानं मी ग मडवीन, माझ्या देवारी तुला बसवीन.
तुझ्या देवारी तुला बसवीन, तुझ्या देवारी तुला बसवीन.
तुला सोन्यान मी मडवीन, माझ्या देवारी तुला आई बोलवा. कोणतरी एक सुवासनी उठा, त्या आईला हळदी कुंकू द्या, त्यांना सवारी आलेली. तुला सोन्यान तुला सोन्यान मी मडवीन, माझ्या देवारी तुला बसवीन.
देवारी तुला बसवीन, तुझ्या देवारी तुला बसवीन.
काग केलास तू, काग केलास तू भक्ताचा त्याग, काग धरिला सराग, धरिला सराग, Ambabai laad laad ये ग. तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आडी,
सोड मनाची अंबाबाई आडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
Ambabai laad laad ये ग, काग धरिला सराग, धरिला सराग. आई राधा उदे. तर या गोंधळातलं अखेरचं गीत असं आहे की जगदंबा जर का एका भक्ताच्या घरी जर आली तर ती कशा रूपाने येते? माता माऊली ऐका. लागली याचा उलग. इथं सर्व माझे वडीलधारी बसलेले आहेत. दादा, मुलगी कुणा कुणाला आहे आपल्या पोटाला, कन्या कुणा कुणाला, जरा हात वर करा. इथं हात खाली जरा, माझ्या त्या ताईसाठी टाळी वाजवा. भरा पॅन्तस भरा, कारण की ती मुलगी म्हणजे तीच आपली उद्याची जगदंबा आहे, उद्याची राष्ट्रमाता जिजाऊ आहे, उद्याची अहिल्यादेवी होळकर आहे. दादा म्हणून गोंधळी गातोय की लागली याचा उलग, उमटल पाऊल ग, आई तू येन केलं ग रेणुआ, तू काय येन केलं ग. आणि तू काही माई अगर रेणू आई काय झालं तुझ्या येण्यान जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यान जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यान. लागली याचा उल ग, उमटल पाऊल ग, आई तू येणं केलं ग अंबाबाई, आई तू येणं केलं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं.
नव्हता नवस माझा, नव्हती इच्छा काही, भाग्यवंता घरी येते अंबाबाई,
भाग्यवंता घरी येते अंबाबाई, येते अंबाबाई.
लय आनंदान माय पुण्या गोविंदान, तुझी पाखर नाली ग अंबाबाई, तुझी पाखर नाली ग. आपण सर्व त्या देवीच्या, जगदंबेच्या, तुकाईच्या, यमाईच्या नामामध्ये दंग झालेला आहोत. म्हणून गोंधळी हा शेवटच्या गोंधळातलं कडवं गातोय. लय आनंदान माय गुन्ह्या गोविंदान, ही सर्व तुझी पाखर नाली ग तुकाई रेणुआई, तुझी पाखर नाली ग. हा हा, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं.